हळदी कुंकवाचा कार्यक्रम होत आहे, फक्त लक्ष द्या त्यांच्या शब्दा शब्दांकडे. हसून पोट दुखू शकते अशा पद्धतीचा प्रोग्राम आहे.
कृष्णाली ताई, उखाणा घ्या की.
नाही बाई, मला सरम वाटते, मी नाही घेत.
घ्या की.
घेते मग बाई. लग्नाच्या सोहळ्यात सगळे झाले जॉईन, लग्नाच्या सोहळ्यात सगळे झाले जॉईन, राव माझे हिरो, मी त्यांची हिरोईन.
अनन्या ताई, तुम्ही पण घ्या की.
नाही बाई, मला लाज वाटते.
अहो, लाज कशाची?
बरं, घेते. मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली, मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली, आमच्या रावांची पॅन्ट रस्त्यातच फाटली.
बरं, ठीक आहे, घरी गेल्यावर शिवून देजा की. आचल ताई, तुम्ही पण घ्या की.
नाही बाई, आम्हाला पण लाज वाटते. घ्या, घेतो. कांदा कांदा कुचका कांदा, आमच्या रावांना बोचक्यात बांधा.
गौरीताई, तुम्ही पण घ्या की.
बटाट्याच्या भाजीला खोबरं टाकते किसून, बटाट्याच्या भाजीला खोबरं टाकते किसून, राव बसले रुसून, आणले फटफटीवर बसून.
काय गौरीताई, फटफटीवरच आणले बसून? रुपालीताई, तुम्ही पण घ्या की.
हो, घेते बरं. लग्नाच्या पंक्तीत उखाणा घेते खास, रावांच्या तोंडात अडकलाय पुरीचा घास.
गायत्रीताई, तुम्ही पण घ्या की आता.
हो ग बाई, घेते. कुलूप कुलूप खटक्याचं, कुलूप कुलूप खटक्याचं, लग्न नाही झालं तर नाव कोणा घेऊ फुटक्याचं.
बरं, ठीक आहे, टाइम आहे. अक्षराताई, तुम्ही पण घ्या की.
हो ग बाई, घेते घेते. आंब्यात आंबा हापूस आंबा, आंब्यात आंबा हापूस आंबा, राव माझे वागतर मी त्यांची जगदंबा.
बरं, ठीक आहे जगदंबा ताई. स्वातीताई, तुम्ही पण घ्या की.
पेन्सिलनं लिहिते, खल्लबडनं खोलतं, राव घरी आला तर बेल्ल्यानं झोडतो.
थोडं आरामशीर मारजा की. प्रतीक्षा ताई, तुम्ही पण घ्या की आता उखाणा.
पावांबरोबर खाते अमूल बटर, रावांचं नाव घ्यायला अडकलं माझं खेटर.
शिवानीताई, तुम्ही पण घ्या की आता एक उखाणा.
हातात हेडफोन, कानात मोबाईल, हातात मोबाईल, कानात हेडफोन, रावांचं नाव घ्यायला, रावांचं नाव घेते.
आता मोबाईलचा जमाना निघालेला आहे. लावण्याताई, तुम्ही पण घ्या की.
केंद्रात केंद्र, 16 केंद्र, मानशिवात पडला काळा.
बरं, ठीक आहे, काढा बेंद्रच नाही.
गौरीताई, तुम्ही पण घ्या की आता.
विटावर विटा 100 विटा, विटावर विटा 100 विटा, रावांचे नाव घेते इथून सटकन फुटा.
बरं बरं.